नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे रोज नवं वळण घेणारा थरारक खेळ म्हणायचं. आजच्या मोठ्या चर्चेतलं वळण म्हणजे काय, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता. आणि ही युती जर खरी झाली तर तिचा सर्वात मोठा फटका बसणार आहे एकनाथ शिंदे यांच्या सेनेला. कसं आणि का, चला जाणून घेऊया सविस्तर. महाराष्ट्रात हे दोन ठाकरे जवळ जर आले तर तिसरा ठाकरे गट डळमळीत होणार हे नक्की. 2022 मध्ये शिंदे गटाने शिवसेनेतून मोठा गट फोडून सत्ता स्थापन केली. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षफुटीने हादरला. पण आता उद्धव राज ठाकरे युती चर्चेत आलेली आहे, जी शिंदे गटासाठी नव्या डोकेदुखीचं कारण ठरते आहे. म्हणजे राजकारणात कोणी कायमचा मित्र नसतो, कायमचा शत्रू नसतो, पण समीकरण मात्र कायमच बदलून टाकत असतात. मुंबईत उद्धव राज ठाकरे यांची बैठक झाली आणि युतीबाबत चर्चांना उधाण आलं. मनसेकडे मोठा संघटनात्मक विस्तार नसला तरी ठाणे, नाशिक, मुंबई आणि कोकणात राज ठाकरे यांचा प्रभाव आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष संघटन आणि सहानुभूतीवर अजूनही मजबूत आहे. या दोघांचं समीकरण जमलं तर मराठी मतदार पुन्हा एकत्र येऊ शकतो. विखुरलेले मराठी मतदार जर एकत्र आले तर समीकरण अक्षरशः उलट होऊ शकतात. संभाव्य परिणाम काय होणार आहेत ते समजून घेऊया आपण. या युतीचा सर्वात मोठा फटका हा शिंदे गटाला बसणार आहे, कारण शिंदे सेनेचं मूळ बळ हे मुंबई आणि ठाण्यात आहे. पण BMC निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे युतीने जोर दाखवला तर शिंदेची ताकद त्या ठिकाणी कोसळू शकते. तसेच शिंदे गटावर भाजपाची बी टीम अशी प्रतिमा लावली जाऊ शकते, जी मराठी मतदारांना भावणार नाही. मित्र हो, संभाव्य परिणाम काय होतील हे समजून घ्यायचं आपल्याला. या युतीचा सर्वात मोठा फटका बसणार आहे शिंदे गटाला, कारण शिंदे सेनेचं मूळ बळ कुठे आहे तर मुंबई आणि ठाण्यात आहे. पण BMC निवडणुकीत उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांची जर युती जर झाली तर तिथे जर जोर दाखवला तर शिंदे सेनेची ताकद त्या ठिकाणी कोसळू शकते. तसेच शिंदे गटावर भाजपाची बी टीम अशी प्रतिमा लावली जाऊ शकते, जी मराठी मतदारांना त्या ठिकाणी भावणार नाही. सत्ता कधी टिकत नाही, टिकतो तो विश्वास, आणि तोच विश्वास जर हलला तर खुर्ची कितीही मजबूत असली तरी ती पडतेच. शिंदे गटासाठी आव्हानं कोणती ते समजून घेऊया. शिंदे गटासाठी आता आव्हानं अधिक वाढलेली आहेत. स्थानिक नेत्यांमधील अंतर्गत गटबाजी, कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आणि निधींवरील वाद, या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी हे सांगितलेलं आहे. या सर्वांवर तोडगा निघाला नाही तर उद्धव राज युतीच्या लाटेत शिंदे गट वाहून जाऊ शकतो. शिवाय भाजपच्या छायेत राहिल्यामुळे शिंदे सेनेची स्वतंत्र ओळख हरवत चाललेली आहे, आपण या ठिकाणी विसरून चालणार नाही.
मित्र हो, जनतेला नेते हवे आहेत, सावल्या नाही बरं का. शिंदे गटाची रणनीती कशी असावी यावरही थोडासा अभ्यास मी या ठिकाणी केलेला आहे. ही जी परिस्थिती आहे याच्यावर जर ही रणनीती जर अवलंबली तर नक्कीच शिंदे गटाला फायदा होऊ शकतो. पहिला म्हणजे काय, तर मराठी अस्मिता व स्थानिक प्रश्नांवरती जोर देणे. दुसरं म्हणजे कार्यकर्त्यांना पुढे आणून त्यांचा सन्मान राखणे. तिसरं म्हणजे स्वतंत्र ओळख निर्माण करणे. भाजपाच्या छायेत राहून स्वतःचं वजन दाखवणं हे सुद्धा महत्वाचं आहे. चौथं म्हणजे BMC निवडणुकीला जीवन मरणाची लढाई मानून प्रचारावर फोकस करणे. या चार कारणांवरती, चार रणनीतीवर काम जर केलं तर नक्कीच या ठिकाणी फायदा होण्याची शक्यता आहे. लढाई जिंकायची असेल तर तलवार धारदार असावी लागते आणि संघटना हीच शिंदेची खरी तलवार या ठिकाणी ठरू शकते. मित्र हो, म्हणजेच उद्धव राज यांच्या युतीने महाराष्ट्रातलं राजकारण आणखी रंगतदार होणार आहे. ही युती किती टिकेल, किती प्रभावी ठरेल हे काळच या ठिकाणी ठरवणार आहे. पण एवढं नक्की आहे की शिंदे गटासाठी पुढचे काही महिने सोपे अजिबात नाहीत. तुमच्या मते ही युती शिंदे गटाला किती फटका देईल, कमेंटमध्ये नक्की कळवा. शेवटी राजकीय अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. थांबतो, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.